रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन संत तुकाराम महाराज यांचा सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईली अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. गोरोबाचे मडके घडले, कबीराचे शेले विणले, गोरोबाचे मडके घडले, कबीराचे शेले विणले, देवकीला केले फोडुनी तुरुंग, मुक्त देवकीला केले फोडुनी तुरुंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. द्रौपदीसी साडी दिदली, लज्जास्पदी ती राखली, द्रौपदीसी साडी दिदली, लज्जास्पदी ती राखली.
भगीरथासाठी आणली स्वर्गाहून गंगा, भगीरथासाठी आणली स्वर्गाहून गंगा,
दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग, दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग.
निळा म्हणे आम्हासाठी काही नको जगजेठी, निळा म्हणे आम्हासाठी काही नको जगजेठी, पुंडलिकासाठी उभा चंद्रभागे. भक्त पुंडलिकासाठी उभा चंद्रभागे. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. तुकोबाची अमृतवाणी देवाजीच्या पडता कानी. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग. दगडाच्या टाळामधुनी गाईले अभंग.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.